पुढच्या महिन्याच्या 8 आणि 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. पूर परिस्थितीच्या संदर्भात आत्ता तरी अशा प्रकारचा दौरा नाही.
उद्या नरेंद्र मोदी येत आहेत, काहीतरी उद्घाटन आहे मेट्रोचं वगैरे. अमित शहा येत आहेत, त्यांचंही काहीतरी असाच उपक्रम असेल. मराठवाड्यात कोण जाणार? मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींशी कोण बोलणार? मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्तीची घोषणा मोदी किंवा अमित शहा करणार असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्या स्वागताला जाऊ.
का फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली. कोविडकरता तो तयार झाला. 600 कोटी रुपये त्या फंडात आले. एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड CAGच्या नॉर्म्सप्रमाणे कोविडकरता तयार झाला आहे, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्या नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे 600 कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही, त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.
प्रधानमंत्री सहाय्यता PM care fund त्याच्यामध्ये किती पैसे आहेत हे फडणवीसांना माहिती आहेत का? नसेल तर मी सांगतो. महाराष्ट्रातून किती रक्कम जमा झाली, दिली आणि मुंबईतून फार्मा कंपन्या, फक्त फार्मा कंपन्या मुंबईतल्या, यांनी किती लाख कोटी दिल्या माहिती आहेत का? देवेंद्रजींना माहीत नसेल, मी आकडा देतो. महाराष्ट्रातून कोट्यावधी, हजारो, शेकडो कोटी रुपये PM care फंडामध्ये अनअकाउंटेड आहे. हे कुठली धोरणं या लोकांनी या देशामध्ये आणलेली आहेत? काय झालं की 1950 सालचं काढायचं, 1940 सालचं काढायचं. अरे तुमचं बोला ना, तुम्ही शेण खाताय ते बोला. आत्ता तुम्ही शेण खाताय.
PM care फंडात किती कोणाकडनं मदत झाली हे संजय राऊत यांनी सांगून टाकावं. संजय राऊत यांना त्याची माहिती नसेल तर तुमच्या पक्षाला कोणाकडनं किती खंडणी जाते, तुमच्या पक्षाला कोणाकडनं किती वर्गणी जाते, तुमचा पक्ष किती लोकांकडनं खंडणी वसूल करतो याची सगळी माहिती, त्याचा कच्चा चिठ्ठा आमच्याकडे आहे. संजय राऊत, तुम्ही कशा पद्धतीनं लोकांकडनं खंडणी वसूल करतायत, तुम्ही कशा पद्धतीनं लोकांकडनं पैसे लुटतायत हे देखील महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. PM care फंडच्या माध्यमातून देखील महाराष्ट्राला मदत होणार आहे, परंतु तुमच्या खंडणीतनं आलेल्या पैशामधून जरा मराठवाड्यातील दुष्काळग्रस्तांना मदत करा.